नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगले तालुक्यात सरपंच पदाचं फेर आरक्षण जाहीर. 21 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालय हातकणंगले येथे हातकणंगले तालुक्यातील विविध ग्रामपंचायतींच्यासाठी सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक कालावधीसाठी सरपंच पदाचं फेर आरक्षण आज दिनांक 21 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालय हातकणंगले येथे जाहीर करण्यात आलं. यावेळी सरपंच पदासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण वर्ग व महिलांसाठी आरक्षित गावं निश्चित करण्यात आली. अनुसूचित जाती आरक्षण एकूण 12 गावं: बिरदेवाडी, लक्ष्मीवाडी, नीलवाडी, जंगमवाडी, संभापूर, माणगाववाडी, अंबपवाडी स्त्री, माणगाव स्त्री, कापूरवाडी स्त्री, अतिग्रे स्त्री, सोनारली स्त्री, कासरवाडी स्त्री. अनुसूचित जमाती स्त्री हिंगणगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी एकूण 16 गावं. स्त्री आरक्षित कोरोची, जुने पारगाव, तिळवणी, मनपाडळे, साजने, आळते, इंगळी, मुडशिंगी. सर्वसाधारण ओबीसी पट्टणकोडोली, रुकडी, किनी, तळंदगे, पाडळी, रांगोळी, नवे पारगाव आणि शिरोली. सर्वसाधारण स्त्री एकूण 17 गावे आहेत. खोतवाडी, टोप, नेज, रुई, तळसंदे, लाटवडे, रेंदाळ, हेरले, चोका, खोची, चावरे, चावर्डे, यळगुड, माले, तासगाव, वाटारतर्फ वडगाव. सर्वसाधारण ओपनमध्ये एकूण 16 गावं आहेत. हालोंडी, नागाव, भेंडवडे, तारदाळ, चंदूर, घुणकी,
दुर्गेवाडी,
अबनूर, वाठारतर्फ उदगाव, कुंभोज, मजले, भादोले, नरंदे, मौजे वडगाव, मिणचे, अंबप. या फेर आरक्षण प्रक्रियेसाठी तहसील कार्यालयात आज सकाळी 12:30 वाजता खुली बैठक घेण्यात आली. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांसह पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर आरक्षण पुढील ग्रामपंचायत निवडणुकीसाठी लागू राहणार आहे. सुशील बेल्लेकर, तहसीलदार हातकणंगले यांच्या स्वाक्षरीनं ही अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.